Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215. पाथर्डीच्या मिरी गावात वृद्ध महिलेची हत्या करून मृतदेह जाळल्याची घटना घडली आहे. तर पोलिसांचा मोठा फौजफाटा तपासासाठी घटनास्थळी पोहोचलाय. मिरी गावात गुरुवारी सकाळी उघडकीस आलेल्या एका अत्यंत धक्कादायक घटनेनं संपूर्ण परिसर हादरून गेलाय. किसनाबाई छगन मैदड, वयवर्ष 75 या वृद्ध महिलेची हत्या करून गुन्हेगारानं तिचा मृतदेह घरातच जाळून टाकल्याची माहिती उघड झाली आहे. ही घटना माणुसकीला काळीमा फासणारी असून यामागील नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालं नाही. घटनेची माहिती समजताच पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, शेवगावचे विभागीय पोलीस उपअधीक्षक सुनील पाटील, पाथर्डीचे पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, सहाय्यक निरीक्षक नितीन दराडे, उपनिरीक्षक विलास जाधव, हरीश भोये, कॉन्स्टेबल भगवान टकले, अमोल बुचकुल, संभाजी कुसळकर तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक देवमन वाघ आणि त्यांची टीम, फॉरेन्सिक पथकाचे ठसेतज्ज्ञ रशीद शेख, श्वान पथक आणि मोठा पोलीस फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला. घटनास्थळी तपास करत असताना मृतदेह अर्धवट जळालेल्या अवस्थेमध्ये मिळून आलाय. पोलिसांनी प्राथमिक तपासात असा अंदाज व्यक्त केलाय की पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशानं गुन्हेगारानं मृतदेह घरातच जाळून टाकलाय. विशेष बाब म्हणजे घरात कोणत्याही प्रकारची चोरी झाल्याचे कोणतेही ठोस पुरावे सापडले नाहीत. त्यामुळे ही हत्या केवळ चोरीसाठी झाली नसल्याचा संशय अधिक गडद झालाय. किसनाबाई यांना एक मुलगी असून त्यांचे दोन नातवंड सचिन आणि चेतन आहेत. त्या मिरी या ठिकाणी शांतपणे आपलं आयुष्य व्यतीत करत होत्या. त्यांच्या हत्येमुळे संपूर्ण गावात हळहळ व्यक्त केली जाते. या खून प्रकरणाचा तपास पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली उपअधीक्षक सुनील पाटील आणि पाथर्डी पोलीस करतायत. तर विविध कोणातून तपास सुरू असून गुन्हेगार लवकरच पोलिसांच्या जाळ्यात अडकतील असा विश्वास पोलीस सूत्रांकडून व्यक्त केला जातोय. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान, आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.